Jeewan Sadhana या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्व साधकांचे स्वागत करतो. सोमवारी 22 सप्टेंबर रोजी घट आपण बसवलेले आहेत आणि आपण देवीचे 9 दिवस आपण साधना करणार आहोत. तर त्या संदर्भातच आज मी तुम्हाला हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. माता दुर्गेच्या 9 रूपांचा उल्लेख हा दुर्गा सप्तशतीच्या कवचामध्ये केलेला तुम्हाला आढळून येईल आणि त्याच्यामध्ये असं देखील सांगितलेलं आहे की जशी तुम्ही साधना कराल तसं प्रत्येक साधनेचं फळ हे वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला मिळतं. म्हणजे साधनेचं फळ मिळणं हे सर्वस्वी तुमच्या मनावर अवलंबून आहे, तुमच्या हेतूवर अवलंबून आहे. जो तुमचा हेतू असेल त्या हेतू स्वरूप तुम्हाला ती साधना फळ देते. त्यामुळं ह्या माता आईचा जेव्हा तुम्ही घट बसवता आणि माता आईची ज्या वेळेला तुम्ही साधना करायला सुरुवात करता त्यावेळेला तुमचा हेतू क्लिअर असावा, तुमचे इंटेन्शन्स क्लिअर असावे, तेव्हाच तुम्हाला योग्य ते परिणाम स्वरूप तिथं बघायला मिळेल. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही मंत्र मी सांगतोय त्या मंत्रांचा वापर करून तुम्ही साधनेला प्रारंभ करू शकता. भलेही 2-3 दिवस झाले असतील तरीही तुम्ही साधनेला प्रारंभ केलात तरी तुमच्या साधनेचं तुम्हाला फळ निश्चितच मिळेल. सर्वात पहिली मंत्र साधना म्हणजे माता शैलपुत्रीची साधना. प्रतिपदेच्या दिवशी ज्या वेळेला आपण माता शैलपुत्रीची साधना करतो, तिची पूजा करतो, <clears throat> त्यावेळेला धन, धान्य, ऐश्वर्य तसंच सौभाग्य आणि आपल्या पतीचं आरोग्य तसेच तुमच्या कुटुंबातील सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आपण मोक्ष मिळवून देणारी जी माता शैलपुत्री आहे तिचा 108 वेळा तरी किमान तुम्ही जप करावा. आता माता शैलपुत्रीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः. मी पुन्हा एकदा मंत्र सांगतो, ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः. तर ह्या मंत्राचा प्रतिपदेच्या दिवशी पूजा केल्यानंतर जपाला बसावा आणि एक माळ तरी किमान तुम्ही जप करावी. ज्या वेळेला आपण निसर्गातली शक्ती आपल्या शरीरामध्ये बोलवतो, तिचं आवाहन करतो, त्यावेळेला त्या निसर्गातल्या शक्तीला म्हणजे त्या हिलिंग एनर्जीला बोलवत असताना जे स्वाधिष्ठान चक्र आहे त्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये माता ब्रह्मचारिणीचं तुम्ही ध्यान करायचं आहे आणि त्या स्वाधिष्ठान चक्रावर हात ठेवून तुम्ही माता ब्रह्मचारिणीचा मंत्र म्हणायचा आहे. तुमच्या वागण्यामध्ये संयम येण्यासाठी तसंच वैराग्य प्राप्त होण्यासाठी, म्हणजे जर तुम्ही धार्मिक असाल किंवा तुम्हाला धार्मिकतेची ओढ असेल, जर तुम्हाला दैवी शक्ती प्राप्त करायची असेल तर अशा वेळेला तुम्ही माता ब्रह्मचारिणीचं तुम्ही साधना केलीच पाहिजे आणि त्यासाठी मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः. मी पुन्हा एकदा मंत्र सांगतो, ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः. या मंत्राचा किमान 108 वेळा तुम्ही तरी मंत्र म्हणा आणि तुमच्या शरीराच्या स्वाधिष्ठान चक्रावर तुम्ही हात ठेवून किंवा स्वाधिष्ठान चक्राला मनामध्ये आठवून तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. तिसरा साधनेचा मंत्र आहे माता चंद्रघंटेचा मंत्र. तुमच्या शरीराचं जे मणिपूर चक्र आहे, जे मणिपूर चक्र तुम्हाला आता त्याचं स्थान आता स्क्रीनवर दाखवतो, तर त्या मणिपूर चक्रावर हात ठेवून किंवा त्या मणिपूर चक्राचा भाग जो आहे तो तुम्ही डोळ्यासमोर आठवायचा आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नमः हा मंत्र किमान 108 वेळा तुम्ही त्या दिवशी म्हणायचा आहे. तुम्हाला जर सगळ्या संकटांपासून मुक्ती हवी असेल किंवा तुम्हाला कष्टापासून मुक्ती हवी असेल, तुम्हाला जर विनाकारण जास्त कष्ट होत असतील तर अशा वेळेला हा मंत्र तुमच्या मणिपूर चक्रावर जर तुम्ही तिथं बोललात, तिथं मंत्र मारलात तर नक्कीच तुम्हाला संकटापासून 101% तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. त्याच्यानंतर मातेचा पुढचा मंत्र सांगतो. आता ज्या वेळेला तुम्हाला दोष कुठला लागलेला असेल, मग तो घरातला दोष असो किंवा तुमच्या पूर्वकर्मांचा दोष असेल किंवा तुमचं प्रारब्ध असेल किंवा तुम्हाला यश मिळत नसेल, तुम्ही शक्तिहीन असाल, तर शक्ती प्राप्त करण्यासाठी किंवा सर्व प्रकारच्या दोषातून मुक्ती मिळवण्यासाठी, तुम्हाला ताकद प्राप्त करण्यासाठी तुम्ही माता कुष्मांडाचा हा मंत्र तुम्ही आता म्हणा आणि तो मंत्र तुम्हाला सांगतो, ओम ऐं ह्रीं क्लीं कुष्मांडाय नमः. पुन्हा एकदा मंत्र सांगतो, ओम ऐं ह्रीं क्लीं कुष्मांडाय नमः. ह्या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करायचा. त्यानंतर तुमच्या शरीराचं विशुद्ध चक्र जिथे आहे, म्हणजे हे चक्र, हे विशुद्ध चक्र इथे तुम्ही हात ठेवून विशुद्ध चक्रामध्ये मातेचं आवाहन करून तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं स्कंदमाताय नमः हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. सर्व प्रकारच्या सुख शांतीसाठी तुम्ही माता स्कंदमातेचा मंत्र हा तुम्ही म्हणा. त्याच्यानंतर तुमच्या आज्ञाचक्राला, म्हणजे हे जे तुमचं आज्ञाचक्र आहे, ह्या आज्ञाचक्रामध्ये शक्ती जागृत करण्यासाठी तुम्हाला जर भयंकर चिडचिड होत असेल, अति प्रमाणात जर राग येत असेल आणि तुम्हाला सारखा संताप जर येत असेल, तर अशा वेळेला रागातून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा संतापातून मुक्ती मिळवण्यासाठी ओम ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः हा मंत्र तुम्ही 108 वेळा त्या दिवशी म्हणायचा आहे. काळी विद्या ज्या वेळेला कोणी करतं किंवा ज्या वेळेला कोणी मंत्र मारतं त्यावेळेला तुमचे हे जे तीन चक्र आहेत, तुमचं सहस्त्रार चक्र, आज्ञाचक्र आणि तुमचं हे विशुद्ध चक्र, ह्या तीनही चक्रांना ब्लॉक करून जो काळी विद्या करणारा माणूस आहे तो तुमच्यावर मंत्र सोडत असतो. मग अशा वेळेला अशा मंत्र मारणाऱ्या शत्रूंचा पूर्णपणे नाश जर तुम्हाला करायचा असेल तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही ह्या काली मातेचं आवाहन करून ओम ऐं ह्रीं क्लीं कालरात्रై नमः हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणू शकता. देवीची सिद्धी प्राप्त करणं हे सुद्धा नशिबात असावं लागतं आणि ज्या वेळेला असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतात त्यावेळेला ह्या व्हिडिओचा नक्कीच तुम्ही फायदा करून घ्यावा असं मला वाटतं. ज्या वेळेला तुम्हाला दैवी सिद्धी प्राप्त करायची असतील, तुम्हाला असं वाटत असेल की ह्या अलौकिक शक्ती कायमच्या तुमच्या जवळ राहाव्यात आणि तुम्हाला सदैव मार्गदर्शन ह्यांनी करावं, तर मग अशा वेळेला ओम ऐं ह्रीं क्लीं महागौर्यै नमः हा मंत्र तुम्ही तुमच्या महागौरीचा हा मंत्र तुम्ही तुमच्या मस्तकावर, इथे मस्तकावर हात ठेवून तुम्ही म्हणायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम ऐं ह्रीं क्लीं महागौर्यै नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे किंवा शक्य होईल तितक्या वेळा जास्त वेळा तुम्ही मंत्र म्हणा, म्हणजे तुम्हाला अलौकिक सिद्धी प्राप्त होतील ह्या नवरात्रीच्या काळामध्ये आणि असंभव कार्यसुद्धा संभवतेने पूर्ण होईल. एखादं काम आपण हातात घेतो आणि तेव्हा जर तुम्हाला अडचण येत असेल किंवा तुमचं काम पूर्ण होत नसेल, अडथळा येत असेल, अशा वेळेला कुठलंही काम विना अडथळा पूर्ण करण्यासाठी ओम ऐं ह्रीं क्लीं सिद्धिदातै नमः हा मंत्र, सिद्धिदात्री मातेचा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणत असताना देवी मातेचं स्वरूप डोळ्यासमोर आठवा आणि कमीत कमी 11 माळ तरी तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. हे सगळं करत असताना तुम्ही जे रोज नित्यनियमानं देवीची साधना करताय त्यात कधीही खंड पडू देऊ नका आणि कोणाशीही वाद विवाद घालता कामा नये. दैवी सिद्धी प्राप्त करताना साधकांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या रागावर नियंत्रण ठेवायला शिकाल त्याच वेळेला तुम्हाला ह्या दैवी सिद्धी प्राप्त होतील आणि दैवी शक्ती तुम्हाला सतत मदत करेल. पण ज्या गोष्टी आपण करतोय, जी साधना आपण करतोय, जो मंत्रजप आपण करतोय, तो मंत्रजप करत असताना आपण एकाही सेकंदाला त्या दैवी शक्तीबद्दल संशय मनात व्यक्त करता कामा नये.
ज्या क्षणी तुम्हाला वारंवार संशय निर्माण होईल की मी ही साधना करतोय, मला फळ तर मिळेल ना, त्यावेळा ती दैवी शक्ती तुम्हाला सोडून कायमस्वरूपी तिथून निघून जाईल. आपल्याला दैवी शक्तींची गरज आहे, म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवून सकारात्मकता मनात ठेवूनच तुम्ही ह्या मार्गावर वाटचाल करावी, ही आज मी तुम्हाला सूचना देतोय. तेव्हा ह्या सर्व मंत्रांचा, ह्या सर्व सिद्धींचा आपण लाभ घ्यावा आणि आपल्याला काय फळ प्राप्त होतंय, आपल्याला काय पुढे दृष्टांत दिसतोय तो मला आनंदानं त्या लेकरानं मला सांगावा. आणि एवढं सांगून मी हा व्हिडिओ इथे संपवतो. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. जय महाकाली माता.